श्री.काळ भैरवनाथ सोनारी येथे ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी यांच्या वतीने मोफत पाणी वाटप. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने काळ भैरवनाथ सोनारी येथे यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविकांना मोफत पाणी वाटप, दोनशे जार पाणी वाटप करण्यात आले. ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांच्या विचारातून सोनारी येथे पंचक्रोशीतून येणाऱ्या भाविकांना पाणी वाटप करण्यात आले. या कामी अंबी पोलीस स्टेशनचे पी I Shri Kharade साहेब, सोनारी ग्रामपंचायत सदस्य, सोनारी एम एस ई बीचे स्टाफ श्री नितीन गाढवे साहेब सोनारी व ईश्वर सोनवणे साहेब सोनारी, श्री वैभव हांगे सोनारी. पाणी वाटपासाठी सावलीची छत्री घनश्यामराव खंडे मुंबई, श्री दत्ता जाधव आसू यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी ओन्ली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेचे नागनाथ सोनवणे, माणकोजी ताकभाते, अतुल वाणी, रेखा विधाते, निशाला मिसाळ, सुनील नवले, श्रीमंत चव्हाण, राजेंद्र पिंटू, मस्के अण्णा, जाधव अमोल, रावळ गणेश, कदम सर, राहुल नागटिळक, बिभीषण काका अवताडे हे उपस्थित होते. या उपक्रमास ज्या मान्यवरांनी आर्थिक मदत केली आहे अशा सर्वांचे संस्थेचे अध्यक्ष राहुल वाणी यांनी आभार मानले. यापुढेही आपले संस्थेस सहकार्य असावे असे सोनारी येथे आपल्या भावना व्यक्त केल्या.
असला मार्ग कोणच करणार नाही. पुण्याचा मार्ग आहे. एक ढेकर दिलं तर दुवा मिळाला, पाच जीवन ढेकर मिळाला तर कोणच करणार नाही. वा मार्गाने पैसे खर्च येतात काय लोक. हां, हे मार्ग चांगला आहे ना, पुण्याचा मार्ग आहे.
ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्था बार्शी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राहुल वाणी यांच्या विचारातून काळ भैरव सोनारी या ठिकाणी भाविकांना मोफत पाणी वाटप या ठिकाणी आपण करत आहोत. या पाणी वाटपाच्या माध्यमातून आपल्याला अनमोल असं सहकार्य नितीन गाडवे सरांनी, ईश्वर सोनवणे सरांनी या ठिकाणी त्यांच्या सोनारी गावामध्ये आपल्याला करून दिलेलं आहे. त्यांचं या ओनली समाजसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या ह्या पाणी वाटपाबद्दल बाबत ज्यांनी ज्यांनी आपल्याला आर्थिक मदत केली त्यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि.